Welcome to the new episode of TheVJShow. आज तुमची भेट करून देणार आहे. आर्टिस्ट म्हटल्यावर माझा एकदम जीव तुम्हाला माहिती आहे जडलेला असतो आर्टिस्ट लोकांवर, आणि असेच एक Sulekhankaar सुवाच्य अक्षरवाले vilas samel यांची भेट करून देणार आहे. तुम्ही फॅन होऊन जाल त्यांचे. चला भेटूया. ह्याच बिल्डिंगीत आहेत ते, वरती जाऊया, पहिलाच मजला आहे. विलास सर नमस्कार.
नमस्कार.
बरेच दिवस तुम्हाला भेटायचं होतं आणि एक नवीन आर्टिस्ट माझ्या विजे शो मध्ये, तर आम्हाला खूप आनंद होतोय आज. घनसोलीला आम्ही आलोय तुमच्या घरी.
मलाही आनंद होतो की तुमच्यासारखे एक चॅनलवाले माझ्या घरी आले आणि स्टुडिओत न बोलवता माझ्या घरी येऊन माझं मुलाखत घेत आहेत, याचाही मला आनंद आहे.
तर नाही सर सर सर्वात म्हणजे लहानपणी तुम्हाला केव्हा असं वाटलं की माझं अक्षर बाकीच्यांपेक्षा चांगलं आहे आणि तुम्हाला बेनिफिट झालं का? म्हणजे मराठीत वगैरे लिहिताना तुम्हाला मार्क जरा सर जास्त देत असतील?
नाही, सांगतो तुम्हाला, याची सुरुवात झाली इयत्ता चौथी पासून. इयत्ता चौथीमध्ये असताना म्हणजे तेव्हा अक्षर माझं चांगलं होतं आणि गंमत म्हणजे ते सुधारत गेलं म्हणण्यापेक्षा त्याला माझ्या शिक्षकांनी पाठिंबा चांगला दिला.
हा,
आणि चौथी पासून ते साधारण अकरावी पर्यंत सतत दरवर्षी दरवर्षी ज्या ज्या शाळेतून किंवा इथून ज्या स्पर्धा व्हायच्या हस्ताक्षर स्पर्धा, त्यात मी कधीही नंबर सोडला नाही.
डेव्हलप होत नंबर वन तो.
पण माझ्या वडिलांचा बिझनेस म्हणजे दुकान होतं, त्याच्यामुळे मी नोकरी वगैरे न करता दुकानात दुकानच पुढे चालवायचं ठरवलं होतं. मनापासून ठरवलं की आपण दुकानच चालवायचं. मी पोस्टर बनवायचो, निरनिराळे छोटे बॅनर बनवायचो, पण ते ब्रशने हे ते घेऊन असं बनवलेलं आहे. आणि ते करत असताना काय व्हायचं की ते करायचं आणि मग एका वेळेला कधी कधी असं व्हायचं की यात्रा आहे, एक पन्नास बॅनर बनवायचे, मग रात्रंदिवस ते काम करून बरं हे दुकान सांभाळून रात्री साडेनऊ नंतर दुकान बंद झाल्यानंतर हे काम करायचं, असं सगळं करत करत चालू होतं.
बापरे, हा,
आणि मग हळूहळू नंतर मग मला वेळ मिळेल असा झाला, घरात दुकान वाढत गेलं, माझी कला थोडी मागे पडली. माझ्या दुकानच्या बोर्ड पासून सगळं मी स्वतः केलंय. मी साईन बोर्ड पण केलेले आहेत, दरफलक पण करून दिलेले आहेत, पोस्टर बनवलेले आहेत, बॅनर बनवलेले आहेत.
अरे वा,
एवढंच नाही तर सिनेमा स्लाइड्स ज्या असायच्या पूर्वी, टुरिंग टॉकीज असायची, त्याच्यामध्ये जाहिरातींसाठी दोन अशा काचेच्या हे, एका काचेला काळा कलर लावायचा, त्याच्यावर कोरून काढायचं अक्षर, आणि दुसऱ्या काचेवर निरनिराळे रंग लावायचे त्याप्रमाणे, आणि मग ते एकत्र करून ती प्रोजेक्टरच्या समोर लावायची आणि ती मग पडद्यावर दिसायची.
हा, अरे वा, अरे
ते सुद्धा काम मी केलेलं आहे.
ऍज अ कॅलिग्राफी तुम्ही असं शिकला नाहीत कोर्स वगैरे?
नाही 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 कॅलिग्राफी कॅलिग्राफी हा शब्द सुद्धा मला माहिती नव्हता, Sulekhan हा शब्द माहिती नव्हता, पण अक्षर मात्र हस्ताक्षर, हस्ताक्षर हा सुवाच्य हा म्हणजे हस्ताक्षर माझं चांगलं एवढंच माहिती होतं.
हा, ओके. सुवाच्य, सुवाच्य अक्षर.
आणि तेच मी डेव्हलप करायचं, डेव्हलप करण्यापेक्षा ते आपोआप होत राहिलं. मी एका मुलाखतीमध्ये बोललो होतो, पुन्हा आज सांगतोय, की त्यावेळेला आमचं हस्ताक्षर होतं आणि आता झालंय ते बोटाक्षर झालंय. आता प्रत्येक ठिकाणी बोटाने टाईप करून पाठवलं जातं. दुकानातून रिटायर झालो आणि रिटायर झाल्यानंतर मोठा जो दुवा म्हणजे नोकरी करणाऱ्यांचा तो समोर प्रश्न एक येतो की आता पुढे करायचं काय. असं माझ्या मनात पण आलं की आता आपलं पुढे काय, जवळ हे करायचं. पण ह्याच्यामध्ये काय झालं की माझ्या मुलांनी, सुनांनी, दोघांनी ठरवलं की तुम्ही आता हे एक रिटायर लाईफ म्हणजे समजा तुम्ही नोकरीत असतात तर तुम्ही रिटायर झालाच असतात, तुम्ही धंद्यातून रिटायर होणार नाही. जेव्हा तुमचे हातपाय थकतील किंवा असं काहीतरी होईल तेव्हा तुम्ही थांबाल आणि जे एवढे वर्ष तुम्ही जे काय कष्ट किंवा जे काय करून आम्हाला दुःख जाणून ठेवलंय ते फक्त आता बघायचं, तुम्ही यायचं, एन्जॉय करायचं आणि मग रिटायर लाईफ हा आणि ते लाईफ रिटायर लाईफ एन्जॉय तुम्ही करा.
सुपरवाइज सुपरवाइज करायचं.
मग तुम्हाला लागेल ते कुठलाही जे तुमचं काय राहिलेलं आहे, काही इच्छा आकांक्षा काय राहिलेली असेल त्या पुऱ्या करा.
त्यामुळे आता तुम्हाला फुल टाइम देता येत असेल.
हे नुसतं दुकानच नाही बनवलं, मी मेडिकल स्टोअर सुद्धा माझं होतं. मला स्वतःला फार्मासिस्ट म्हणून हे मिळालं, लायसन्स मिळालं होतं, कारण त्या सराउंडिंग एरियामध्ये कुठेही मेडिकल शॉप नव्हतं.
कुठे एक्झॅक्टली होतं दुकान?
अलिबाग तालुक्यातील चोंढी गाव, अलिबाग तालुक्यातलं चोंढी गाव, तिथे दहा किलोमीटर परिसरामध्ये एकही मेडिकल स्टोअर नव्हतं.
अच्छा,
त्यामुळे मला स्पेश स्पेशल परमिशन दिली गेली होती ड्रग कंट्रोल कडून.
मोनोपॉली. हा,
आणि मग ड्रग कंट्रोलच्या मी परीक्षा दिल्या, अनुभव घेतला निराळ्या अलिबागच्या म्हणजे मेन शहरामधल्या एक दोन मेडिकल स्टोअर मध्ये काम केलं आणि त्या अनुभवाच्या ह्याच्यावर मग मी लायसन जे मला मिळालं ते चालवलं. आणि गंमत अशी की माझं अक्षर सुंदर आणि साधारणपणे बोललं जातं की डॉक्टर लोकांचं अक्षर हे खराब असतं.
डॉक्टरांचं डेंजर.
म्हणजे डेंजर, डेंजर म्हणजे आता काही डॉक्टरांची इतकी सुंदर अक्षर आहेत की मलाही लाज होती, असे सुद्धा मी पाहिले.
अच्छा,
पण जनरली असं म्हटलं जातं की डॉक्टरांचं खराब.
नाईन्टी नाईन पर्सेंट मला कसं आहे,
हा, तर त्या खराब अक्षराचं मला वाचन करून हा ते बघायचं, त्यामुळे मला ती एक प्रकारे शिक्षा होती.
झेलत झेलत राहायचं. टॉर्चर होता, टॉर्चर.
हा, की अरे हे खराब अक्षर, आपलं अक्षर साफ आणि हे बघायचे, असं मी जवळजवळ तीस वर्ष केलं. तीस वर्षाचा मी मेडिकल स्टोअर बंद केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपलं अक्षर सुंदर, आपण काहीतरी करूया. आणि मी पहिली सुरुवात केली ती पोस्ट कार्डावर लिहायला. काही पोस्ट कार्डांवर मी लिहिलं, पण त्याच्यामध्ये लिहिताना काहीही लिहायचं, ठरवून काही नाही. कारण जनरली काय होतं असं लिहिताना म्हणजे पत्र लिहिणं हा तर माझा छंद होत असतो, पण पोस्टकार्डावर लिखाण जे केलं त्यात मग रेसिपी सुद्धा असायची, सुविचार असायचे, चांगले कोणाचे तरी निरनिराळे बोल चांगले असायचे, एखादा विनोद असायचा, पण ते पोस्टकार्डावर लिहून काढायचे.
हम्म हम्म सुरुवात.
अशी आता ह्या गेल्या तेरा वर्षामध्ये मी जवळजवळ पाच एक हजार पोस्टकार्ड लिहून झाले पाहिजे आणि ती लॅमिनेट करून मी निरनिराळ्या प्रदर्शनामध्ये विकलेली आहे.
हो, वा
ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पेपर बॅग. पर्यावरणाला हात आपला कुठेतरी लागावा हे एक डोक्यात होतं. मग पेपर बॅग वर रायटिंग, तर तिथेही असं काही लिहायचं, मग वाढदिवसाच्या शुभेच्छा असो किंवा निराळ काहीतरी असो, कोणाचं रिटायर लाईफ हे असेल त्याच्यासाठी काय लिहायचं असेल किंवा काही लिहायचं, म्हणजे त्याच्यावर निर्णय सुविचार पण गमती जमती.
हा,
सुरुवातीला काय केलं, खाकी पिशव्या आणायच्या, त्याच्यावर लिहायचं. पण नंतर कळलं मला की खाकी पिशव्यांवर आपण लिहिलेलं पण वाचत नाही, कारण जमाना जमाना रंगीत आहे, कलरफुल लोकांना पाहिजे.
उठून येत नाही.
मग मी कलर बॅग काढल्या, निरनिराळ्या कलरच्या बॅग आणल्या आणि त्याच्यावर लिहायला सुरुवात केलं. निरनिराळ्या भरपूर लिहिलं. तसं आणखी एक पर्यावरणाला महत्व की साधारणपणे काय असतं, लग्न कार्य. लग्न असलं की सगळ्यात आता लग्नाचे आमंत्रण ही व्हॉट्सअपवर जायला लागली, पण पत्रिका छापणं हा एक वेगळा, आणि पत्रिका छापल्या त्या वाटल्या जायच्या. वाटल्या जाताना काही घरी शिल्लक राहायच्या आणि काही वाटलेल्या लोकांकडे गेल्या, ते लग्न आटपलं की त्या पत्रिकेचं काम संपलं. ती एकतर काय व्हायचं, कचऱ्यात टाकली जायची नाही, कारण का त्याच्यावर गणपतीचा फोटो असायचा, त्यामुळे ती एक श्रद्धा म्हणून ते पाण्यात सोडल्या जायच्या, किंवा काहींनी नुसतंच असं गणपती त्याच्यावरचा काढून घ्यायचा आणि बाकीचं मग टाकून द्यायचं कचऱ्यात, असंही झालं.
बेस्ट हो,
मी त्या पत्रिकेतून ग्रीटिंग बनवायला सुरुवात केली. हे एक झालं. त्यानंतर तुमचं बुकमार्क्स, बुकमार्क हा एक प्रकार फार वेगळा आहे की तो जनरली आता सगळं छापील येतच, पण मी हँडरायटिंग मध्ये एखादंच वाक्य असं म्हणजे अगदी वाचाल तर वाचाल एवढंच. मागच्या बाजूला माझा अक्षर विलास, आणि मुख्य म्हणजे ह्या सगळ्या करताना मी vilas samel असं न वापरता अक्षर विलास या नावाने मी काम करतो. तो माझा आता ब्रँड झालाय. ते सुरू करताना मग ती त्याच्या मागे ती बुकमार्कच्या मागे करता अशा आतापर्यंत एक पाच दहा हजार सहज झाले असतील बुकमार्क, सहज लिहून झाले असतील.
वा. नाही, मी मी काय म्हणतो, तुम्हाला स्टार्टिंग प्रेरणा बस आपण हँडरायटिंगच्या मागे लागायचं असं केव्हा वाटलं?
हा, ते रिटायर झाल्यानंतरच वाटलं.
अच्छा,
त्याला कारण असं की वेळ मिळाला, कारण तेव्हा वेळ नव्हता.
हा,
माझ्याकडे कला होती पण वेळ नव्हता. आणि इथे काय झालं की ते येऊन बसून करायचं काय, मग आपण हे करूया, आणि ते करायला आणि त्याचा रिस्पॉन्स इतका मिळाला मला,
सदुपयोग झाला ऍक्च्युली.
हा इतका रिस्पॉन्स मिळाला. त्याच्यामध्ये एक सगळी महत्वाची गोष्ट की मी घनसोलीमध्ये आल्यानंतर आज मी संपूर्ण नवी मुंबईमध्ये प्रसिद्ध Sulekhankaar म्हणून आहे.
हो हो,
लोकांनी मला तसं म्हणतात लोक, पण त्याची सुरुवात जी झाली त्यासाठी मी आभार एका माणसाचे पहिले मानतो नेहमी बाप सगळ्या ह्याच्यामध्ये, की ह्याला सगळ्याला कोणी मला हे दिलं, स्टार्टअप जो पाहिजे तो मला कुठे मिळाला.
रिस्पेक्ट आहे. हा हा, प्रेरणा मी तेच.
तर घणसोलीमध्ये एक नगरसेवक होते घणसोलीचे, आता ते नाहीत, पण ते ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला नगरसेवक होते, त्यांच्याशी माझी मैत्री झाली.
अच्छा. हा हा.
आणि मुख्य म्हणजे त्याच्यात एक गंमत अशी होती की मी कुठेही राजकारणात नव्हतो. सगळीकडे जे चाललंय कलरफुल नाही ते सगळं, किंवा मी प्रमाणपत्र ते बनवतो, त्याचं सगळं एडिटिंग मी माझ्या मोबाईलमध्ये करतो.
अच्छा.
मला पीसी किंवा हे येत नाही, नाही शिकलो.
नाही, गरज नाही ना, मोबाईल नाही होतंय काम तर.
हा, त्यामुळे मग ते करत असताना कसं की मग हे सगळं कलरफुल करायचं, हे सगळं लिहितोय, सगळीकडे होतंय, नाव सगळं व्हायला लागलं. मी सर्टिफिकेट बरीचशी बनवली, मी तुम्हाला काही नमुने म्हणून दाखवतो सहज.
हा.
सन्मानपत्र असतात, गौरवपत्र असतात, त्यानंतर असं काही लिहिलेलं, म्हणजे असं खूप आहे माझ्याकडे. काही पुस्तकांची कव्हर्स म्हणून केलेली आहे.
मस्त.
त्यानंतर हे जे चालू होतं काम, त्या कामामध्ये अशी गंमत झाली की हे आवडायला लागलं. मग निमंत्रण पत्रिका, ही लग्नाची पत्रिका, ही सुद्धा मी केली.
मस्त.
हे त्यानंतर ह्याचं निमंत्रण, त्यानंतर एक लग्नाची पत्रिका सुद्धा माझ्याकडे आहे. असं सगळं करत असताना खूप काही काही मला मिळालं. म्हणजे हे बघा, त्यातलं घणसोली महोत्सव ह्याचं सर्टिफिकेट, त्यानंतर हे शिवजयंती महोत्सव, हे सगळं हँडरायटिंग मध्ये केलं आणि मग एडिटिंग केलं.
मस्त.
आणि हे एडिटिंग करताना सगळं मोबाईल वर केलेलं आहे.
मोबाईल.
काय करू तर माझा मित्र,
सर, सर्वात तुमच्या मनाला जो वाटला की हा माझा सर्वात बेस्ट प्रोजेक्ट, तर त्याच्याबद्दल सांगा ना.
हो त्याच्याबद्दल नक्की सांगतो, पण त्याच्या आधी थोडस असं की अलिबागचे माझे एक मित्र होते. तिथे मी इथे आल्यानंतरची गोष्ट, मी ही अर्थात त्याला आता बारा वर्ष झाली त्या गोष्टीला. दोन हजार चौदा साली, मी दोन हजार बारालाच कन्सिडर झालो, दोन हजार चौदा साली एक अलिबागेतल्या मित्राचा पेपर होता, म्हणजे पेपर म्हणण्यापेक्षा वर्तमानपत्र नाही, साप्ताहिक. ते साप्ताहिकाचा बारावा त्याचा वर्धापन दिन होता. तर त्यांनी मला सांगितलं की अरे माझा वर्धापन दिन आहे असं, तर तुझ्या अक्षराचं प्रदर्शन तू आपल्या अलिबागेत लाव, तू तिकडे सगळं करतोय, आता अलिबागेत ये. तर म्हटलं ठीक आहे. म्हणून मी माझं मटेरियल जे होतं, मग ह्याचे होतं, पोस्ट कार्ड होती, बॅग, पेपर बॅग होती, इतर काही बरंच मटेरियल होतं, त्याचं प्रदर्शन लावायचं. तेव्हा तिथे असं झालं की माझ्या मित्राने हे सगळं हो केलं, माझ्या हस्ते ते सगळं करायचं म्हणून असं सगळं ठरलं. त्याच्या मित्रांनी, माझ्या मित्राच्या मित्रांनी, ज्यांना तो गुरु मानतो, वार्ताहर नाही म्हणत, लोकसत्तेचे वार्ताहर आणि एक राज्य सरकारचे राज्यमंत्री खानविलकर, राज्यमंत्री भाऊ खानविलकर आणि भाऊ सिनकर, ह्या दोघांनी त्याला सांगितलं की अरे विलास, तू हे बनवायला लावतोयस ना प्रदर्शन, तुला मोठं हे करतोयस वर्धापन दिन, आणि त्या दिवशी तुझ्या अंकाचं हे आहे, तर वर्धापन दिनाच्या दिवशी मग तो अंक जो आहे तो विलासला लिहायला सांग ना, हँडरायटिंग मध्ये कर. त्यांनी मला विचारलं, एक जानेवारीला, एक जानेवारीला होता कार्यक्रम, का एक जानेवारीला होतो आणि ही गोष्ट त्यांनी मला सांगितली कितीला माहिती, पंचवीस डिसेंबरला, की असं असं आपल्याला करायचं.
पण खूप मोठा तो हे वा,
म्हटलं करू शकशील काय? म्हटलं करीन नक्की.
खूप मोठा मॅटर आहे तो.
तर म्हणे मग एक काम करा, करीन मी पण एका अटीवर, पंचवीस ने सव्वीस, दोन दिवस, फक्त दोन दिवसात मला जे मटेरियल पाहिजे ते सगळं पाठवा. तू म्हणशील सत्तावीस तारखेला मला अठ्ठावीस तारखेला दे, नाही, मी तुला दोन दिवसात मला दे, मी तुला अठ्ठावीस अगदी लेट म्हणजे एकोणतीस तारखेला तुला कम्प्लीट देतो मटेरियल. ते मी सगळं तीन दिवसात ह्या संपूर्ण पेपर
खूप मोठा आहे तो पेपर, बघितला मी.
बंद आहे का इथे?
चालेल.
हा जो पेपर आहे तो पहिलं पान, हे दुसरं पान, त्यानंतर हे तिसरं पान आणि हे चौथं पान, अशी अशी चार पानांचा म्हणजे जो साप्ताहिक ते मी हँडरायटिंग मध्ये करून त्याचं कम्प्लीट हे करून त्याला पाठवून दिलं एकोणतीस तारखेला.
खूप मोठा मॅटर आहे. हो हो.
त्यांनी ते रत्नागिरीला त्याचं जिथे प्रिंट होतं तिथे पाठवलं, त्याच्या प्लेट्स बनवल्या आणि पाच हजार प्रिंट झाल्या त्या साप्ताहिकाच्या, त्याचे तीन हजार सबस्क्रायबर आणि दोन हजार स्टॉलवर त्यांनी पेपर विकायला ठेवले होते. मला दोनशे पेपर दिले होते त्यांनी वाटण्यासाठी. मी इथे निरनिराळ्या लोकांना दिलेत. अगदी सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांनी मला सुरुवात केली त्या दीपक पाटलांना पहिला दिला आणि दुसरा दिला तो गणेश नाईक साहेबांना.
वा,
तेव्हापासून मग पुन्हा डोक्यात होतं की असं एक काहीतरी काम करायचं की कायमचं लक्षात राहायला पाहिजे. मी एक प्रोजेक्ट ठरवला की आपण, मी गजानन महाराजांचा भक्त आहे आणि त्याची पण एक गंमत अशी आहे की हा एक ग्रंथ आहे गजानन महाराजांचा, जो गजानन विजय हा ग्रंथ आम्ही रोज त्यातला एक अध्याय रोज वाचतो, आजही वाचून झालाय माझा, असं रोजच्या रोज चालू असतं.
मस्त. वा, अच्छा अच्छा.
तर मग ते सगळे एकवीस अध्याय साधारण तीनशे साडेतीन हजार ओव्या आहेत त्याच्यामध्ये टोटल. तर तो आपण हँडरायटिंग मध्ये केला तर ठरवलं आणि लिहायला सुरुवात केली.
मस्त.
आणि हा बघा, हा बघा, इथून सुरुवात केली अशी, ह्या टाईप मध्ये मी लिहिलं. हे मला वाटते काहीतरी जेल पेन आहे, तो ग्लास जेल पेन म्हणून येतो, दहा रुपयाला एक पेन मिळतो तो फक्त. हा संपूर्ण ग्रंथ लिहायला मला पस्तीस पेन लागले, त्याचे रिफिल मिळत नाही, त्यामुळे पस्तीस पेन वापरले मी.
हो हो.
आणि साधारण दीड वर्ष माझं गेलं हे लिहायला.
नाही नाही, मग खूप छान.
पण ह्याच्यामध्ये गंमत अशी की कसं आहे, काम आपण चांगलं करत असलो की पाठिंबा जो मिळतो ना, त्याचं उदाहरण एक आहे छोटस, त्यांना ते क्रेडिट दिलंच पाहिजे. ठाण्याचे उपमहापौर शरद कोळी, तर यांच्याकडे एक गजानन प्रकट दिन होतो, ते माझे मित्र झालेले आहेत मी तिकडे गेल्यामुळे.
हा. अच्छा.
त्यांनी त्यांना मी जेव्हा पहिला एक अध्याय झाला तेव्हा मी त्यांच्याकडे घेऊन गेलो, म्हटलं असं असं मी लिहायला घेतलंय आणि एक अध्याय लिहून झालाय. तिथे पूजा त्यांनी केली, हे बोलवून वगैरे अगदी, आणि तिथेच डिक्लेअर केलं की हा ग्रंथ पूर्ण करायचा, तू तुला गजानन महाराज नक्कीच पूर्ती देतील, बळ देतील, यश देतील, सगळं देतील. तो पूर्ण करायचा, पण एका अटीवर. तो पूर्ण झाला की कोणालाही न दाखवता पहिलं मला सांगायचं आणि मी माझ्या खर्चानी शेगावला तुला घेऊन जाईल. तो ग्रंथ आपण समाधीला लावू आणि समाधीला लावल्यानंतर मग आणायचा, मग तू त्याचं काय बाकी करायचं ते कर.
मस्त.
असं झालून त्यांनी मला नेऊन तो आणलेला आहे. हे महत्वाचं आहे. त्यानंतर आत्ता दुसरं काम आहे, हे काम जे आहे ना ग्रंथाचं, हे माझं सगळ्यात मोठं प्रोजेक्ट म्हणालो.
वा वा. हा.
हे सगळ्यात मोठं प्रोजेक्ट आणि ते पण निराळ्या पद्धतीने केलेलं आहे, त्याला यश असं मिळालेलं आहे.
मग तेच. हो.
त्यानंतर आत्ता या वर्षीच्या श्रावण महिन्यात हे शनी महात्म्य हे संपूर्ण मी हस्ताक्षरामध्येच लिहून काढलंय, पण ह्याला टाईप वापरला तर कटपेन वापरला.
मस्त.
हा कटपेनने लिहिलेला आहे. हे अक्षर असं आहे आणि हे शेवटपर्यंत असंच अक्षर त्याच अक्षराच्या मध्ये आहे. ही दोन गोष्टी केल्या आणि ह्याच्यामध्ये करताना काय झालं की हे सगळं एकीकडे करत होतो, एकीकडे प्रसिद्धी मिळवत होती.
खूप छान. मस्त.
गोष्ट अशी आहे की मला आणखी एक संधी दिली गेली, ती कुठे? नवी मुंबई महानगरपालिकेच्या पस्तीस शाळांमध्ये मी हस्ताक्षराच्या कार्यशाळा घेतल्या आणि प्रदर्शन लावली.
अरे वा.
आणि त्यासाठी एका अभिनव काहीतरी मला वाटते ग्रुप आहे तो अभिनव शाळेचा काहीतरी त्या शिक्षकांचा एक, त्यांनी मला त्याच्यामध्ये हे केलं, इन्व्हॉल्व्ह केलं. मला परमिशनसाठी बोलवलं गेलं, आयुक्तांच्या समोर बसलो. मला बोलले मानधनाचं काय? पहिला प्रश्न आला, पालिका म्हटलं की मानधन किती द्यायचं, परवडेल का नाही, अशा याने. मी म्हटलं मानधन, मग म्हटलं एक सांगू का, मानधन मी घेतो पण फिफ्टी फिफ्टी घेतो. तर त्याच्यावर थोडं आश्चर्य वाटलं त्यांना, फिफ्टी फिफ्टी म्हणजे काय?
म्हणजे काय?
तर म्हटलं मानधन या शब्दाचं फिफ्टी फिफ्टी, जो मान आहे तो मी घेतो आणि धन आहे ते पालिकेकडेच राहू द्या. मी विना मानधन शिकवलेलं आहे.
मस्त. खूप छान.
जी गोष्ट मी विकतच आणली नाही, ज्यासाठी मी खर्चच केला नाही, ती विकू कशी? ही एक भावना होती. ते कदाचित असं असेल वयामुळे तशी एक प्रेरणा आली असेल आतून.
मस्त. खूप छान.
मला एक डोक्यात होतं की आपण घेतले नाही ना, कुठे शिकायला पैसे घालवलेच नाही, मग आपण का विकत द्यायचं? केलं आहे. दुर्दैव एवढं की महापालिकेने त्याला फॉलोअप केला नाही, हे दुर्दैव आहे माझं. नंतर मला पुन्हा कधी बोलून त्यांचं कुठपत आले काय असं बघायचं नाही केलं.
हम्म.
ते मला वाईट खंत आहे, ती रिटायर लाईफ आहे, ती मला एन्जॉय करायचं, त्यामुळे मी क्लासेस घेत नाही. पण तुम्ही माझ्याकडे आलात, तुम्हाला शिकायचंय, तुमच्या वेळेनुसार मी तुमच्याकडे येईन किंवा तुम्ही कधीतरी आलात माझ्याकडे तर तुम्हाला एक तास दोन तास मी नुसतं गायडन्स देईन, मार्गदर्शन करेन, पण क्लास घेऊन मी बांधिलकी नाही.
एखादा प्रोजेक्ट आहे का तुमच्या डोक्यात की हा मला करायचा आहे आता?
आत्ता सध्या म्हणजे एक हे जसं केलंय तसं मला एक सहस्रनामावली जी आहे, विष्णू विष्णू सहस्रनामावली आपण सहज बोलतो पण पण ती खरोखर सहस्रनामावली जी आहे ती तेवढी नावं आणि त्या संस्कृत टाईपचे आहे, तर ते मला लिहायचंय.
हा. अच्छा, विष्णू की लक्ष्मीजी? हा मस्त. हा वा.
आणि त्याची अशी मुद्दाम एक निराळ, असं नाही की छोट्या ह्याच्यावर असं लिहून नाही, मोठी जरा करायची.
अच्छा,
आणि मोठी करताना कसं की त्याला एक एक दहा बारा पानाची दहा बारा पानाची अशी नको आहे मला, तीस चाळीस पानाची ती झाली पाहिजे.
सूत्रबद्ध. हा हा कार्तिक महिना आहे, सुरुवात करा, चांगला महिना आहे.
कधीही सुरू होऊ शकेल.
<laughs>
काही सांगता येत नाही, पण ते करायचं आणि त्याला किती वेळ लागेल मला माहिती नाही. आणि मी कसं आहे बाकी नाही, व्यवधान सगळी सांभाळून मी हे काम करतो.
हा, तुम्हाला काय बांधिलकी नाहीच आहे.
ठरलेल्या वेळात, माझं ठरलेली वेळ आहे, दुपारी जेवलो की मी दुपारी झोपत नाही, दुकानामुळे सवय आहे ती, दुपारी झोप, त्यामुळे दुपारी जेवलो की दोन वाजता मी लिहायला बसतो ते पाच वाजेपर्यंत.
अच्छा अच्छा. हा,
माझी सुनबाई कॉलेजचं आठवण येते जेव्हा ती आल्यानंतर तेव्हा मग बसतो. त्या तीन तासात मी हे सगळं काम केलेलं असतं.
मस्त.
मी सकाळी कधीही लिहित नाही, कारण माझी पूजा अर्चा होईपर्यंत दहा वाजेपर्यंत, दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत सगळं आटपेपर्यंत तेवढे होतात. आणि रात्री मी कधीही लिहित नाही.
साठी काही टिप द्या ना मुलांना, की म्हणजे काय आयडिया काय अक्षर चांगलं करण्यासाठी.
अक्षर चांगलं करण्यासाठी सगळ्यात पहिलं महत्वाचं की तुम्ही मनात पहिलं ठरवा आपलं अक्षर सुंदर करायचं, शिकायचं असं नाही, सुंदर करायचं. आणि त्यासाठी सराव सगळ्यात महत्वाचा. तुम्ही सातत्याने लिहिलं पाहिजे. आणि लिहिल्यानंतर मी जेव्हा कार्यशाळा घेतो तेव्हा मी अक्षरशः एक उभी रेघ मारण्यापासून आडवी रेघ मारण्यापासून शिकवतो.
हा, तेच.
तो विद्या तो विद्यार्थी असो नाहीतर कोणी असो, चौकोनी वही घेतली ती त्याच्यामध्ये काढा आणि मग एक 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 अक्षर ते तेच अ अक्षर हे शेवटच्या पेजवर, मग ते शंभर वेळा होते का काय माहिती नाही.
किंवा सर्कल्स किंवा हा एक्सपर्ट असो, बरोबर आहे.
आणि मग तुमचं तुम्ही ठरवा की आपण हे पहिलं काढलेलं अक्षर आणि शेवटचं अ काढलेला ह्याचा फरक किती आहे, सुधारतोय का. हे जेव्हा तुम्हाला वाटेल की त्याच्यापेक्षा हा चांगला आलाय त्यावेळेला तुमचं अक्षर आपोआप. तुम्ही जर प्रयत्न नाही केले, सराव नाही केला तर तुमचं अक्षर कधीही सुधारणार नाही.
आणि नवीन कॅलिग्राफीवाल्यांना तुम्हाला काय सांगायचंय, म्हणजे मेसेज काय तुमचा?
की नवीन काय काय होतं की आत्ता अशी गंमत आहे की मी लिहिलंय किंवा आणखी बरेच Sulekhankaar बरेच आहेत. मी आत्ता सांगतो ना, आमच्या जवळजवळ म्हणजे अक्षर ह्या विषयातल्या साधारण तीस एक ग्रुपमध्ये मी आहे.
हम्म असतील. अच्छा,
त्याच्यामध्ये शेकडो Sulekhankaar आहेत, माझ्यापेक्षाही खूप छान काम करणारे आहेत, वयाने माझ्या निम्मे पण नाही असेही आहेत, काही दहा वर्षाचे सुद्धा आहेत, पण त्यांचं अक्षर सुंदर आहे.
असतील. हा, ठीक.
आणि ह्या सगळ्यांना मी गुरु मानतो.
मग तो वय वर्ष हा की त्याला हे चांगलं येतंय, हे आपलं नाही बरोबर, मग आपण त्याच्याकडून शिकू.
हा, प्रत्येकाकडनं शिकायला काही ना काही आहे.
असं सगळं करत करत मी शिकतो जेव्हा, तेव्हा मला हे सांगायचं असतं की हे सगळं तुम्ही करत असताना तो लिहितोय ना, मग आपण काहीतरी लिहायचं आणि तिथे एक काम करा, तुम्ही खाली नुसतं लिहिलं, हाताने लिहिलं की लगेच Sulekhankaar म्हणून नाव नका लिहू. तुम्हाला लोकांनी Sulekhankaar म्हणावं, तुम्ही स्वतः नका लिहू.
दुसऱ्यांना बोलू द्या, तुम्ही सुल- बरोबर बरोबर, छान, बरोबर.
आता मी अक्षर विलास लिहितो पण Sulekhankaar म्हणून मी लिहित नाही, लोक Sulekhankaar मला म्हणतात. नवीन लोकांना मला हे सांगायचं की तुम्ही शिका, लोकांनी तुम्हाला Sulekhankaar म्हणू द्या, सुलेखनकारांना सल्ला म्हणू.
कॅलिग्राफर. हा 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 मेसेज चांगला आहे.
हा सगळ्यात महत्वाचा आहे की लोकांनी ठरवलं पाहिजे तुमचं अक्षर चांगलं आहे का नाही, लोकांनी विचार झाला पाहिजे. कालचीच गोष्ट सांगतो एकच, अगदी म्हणजे अगदी काल आम्ही एक कार्यक्रम दिला. आज साहित्यातलं मोठं नाव असलेल्या अशोक बागवे सर, त्यांना ही फ्रेम दिली, ती माझ्या हस्ताक्षरात केलेली आहे, ती दिली त्यांना, त्यांनी ती बघितली, ठेवली आणि नंतर कार्यक्रम आटपल्यानंतर त्यांना मानधनाचा चेक द्यायचा होता. त्या चेकवर मी नाव लिहिलं होतं त्यांचं, अशोक बागवे अमुक अमुक रक्कम, आणि तो ज्या पाकिटात भरला त्या पाकिटावर मी माझ्या हस्ताक्षरात लिहून दिलं होतं अशोक बागवेनी असं, आणि खाली मग अं, साहित्यिक पसायदान निरूपणकार असं जे लिहिलं होतं. त्यांनी पहिला हातात घेतलं, हे अक्षर कोणाचं? म्हटलं सर तुम्ही विसरला. विसरलो? म्हटलं हो, हे अक्षर माझं. म्हटलं किती छान आहे. म्हटलं हे तुमच्या घरात सुद्धा आहे. घरात आहे? तुमची कविता म्हटलं, आपल्या वर्धापन दिनाच्या वेळेला तुमची कविता मी म्हटलं लिहिली होती आणि पोस्टरवर लिहिली होती. तुम्ही मला सांगितलं होतं की पोस्टर लावलेलं आहे, पोस्टर काढल्यानंतर मला द्यायचं, आणि नंतर तुम्ही ती घरी लावली आणि मला दोन दिवसांनी फोन केला होता, तुमच्या लक्षात नाही, फोन केला की माझ्या झोपण्याच्या समोरच आहे ती कविता, त्यामुळे मी रोज ते अक्षर बघतो आणि माझी कविता बघून मला बरं वाटतं. हे म्हटलं तुमचे शब्द होते, तोच म्हटलं मी vilas samel. आणि मग ते मग आठवणी निघाल्या. फक्त त्यांना योगायोगाने नेमकं हे अजून पण ग्रंथ दाखवायला मिळाला. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता मी जे बोलतो Sulekhankaar अच्युत पालव, त्यांची माझी भेट सहा जूनला आम्ही शिव राज्याभिषेक सोहळा साजरा केला, त्यावेळेला ते प्रमुख गेस्ट म्हणून आले होते. एवढा मोठा माणूस, त्यावेळेला विश्वास पाटील होते खास म्हणजे व्याख्याते म्हणून, अशोक हंडे आले होते, अशी मोठी मोठी मंडळी आलेली. आणि हे जेव्हा आले आणि व्यासपीठावर बसायचं, त्यांनी पहिलं वाकून बघितल्यानंतर व्यासपीठावर सहा अं, कार्यक्रम पत्रिका ठेवल्या होत्या, त्या मी हँडरायटिंग मध्ये केली होती. त्यांनी ती पत्रिका पहिली उचलली आणि आमचे जे रवींद्र पाटील म्हणून आहेत कविता डॉट कॉमचे सर्वे सर्वा, त्यांना विचारलं बाजूला, हे कोणी लिहिलंय? तर आमचे एक काका आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांनी बघितलं, ठेवलं. त्यानंतर त्यांचा सत्कार झाला. त्यांना आम्ही शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र त्या हँड रायटिंग मध्ये मी केलेलं ते दिलं. ते एकदा त्यांनी बघितलं आणि ते बघितल्यानंतर पुन्हा हे हे पण त्यांचंच म्हणा, अरे मला भेटवा त्यांना. आणि त्यानंतर आम्ही कार्यक्रम संपल्यानंतर भेटलो एका ठिकाणी.
तुमच्या डीपी मध्ये तो फोटो बघितला मी.
आहे तोच फोटो आहे, तोच फोटो आहे.
हा,
तर भेटलो, त्यांनी तो फोटो घेतला आणि मग मला बोलले मला बोलायचं तुमच्याशी. आणि मग आम्ही त्या सगळ्यांच्या पासून त्यांच्या गाडीपर्यंत मी गेलो. गाडीपासून मला बोलले असं असं आहे, तुम्ही कुठे शिकला?
ते त्यांना परख असते, पण जे आर्टिस्ट असतात बघा ते रिस्पेक्ट करतात.
हा, आणि पण त्यांनी ते हे केलं. आणि गंमत म्हणजे आतापर्यंत माझ्या माहितीत तर कुठे नाहीये, पण मी जेव्हापासून कार्यक्रम पत्रिका करायला लागलो तेव्हापासून बरेचसे कार्यक्रमाला आलेले पाहुणे, जे ती पत्रिका समोर ठेवलेली असते त्यातले काही पाहुणे ती पत्रिका घेऊन जातात माझी. आणि तसंच झालं, पालव सरांनी पत्रिका घेतली, पाटील सरांनी विचारलं ही मी नेऊ का? आणि मग मला नंतर बाहेर गेल्यानंतर मला बोलले पत्रिका मी घेतली, आपण नंतर बोलूया, तुम्ही कुठे शिकलात? एक गंमत म्हणून तुम्हाला फक्त सांगतो, म्हणजे तो विषय खरोखर गंमतच आहे. त्यांनी मला विचारलं तुम्ही कुठे शिकलात? म्हटलं जे जे मध्ये. कारण ते जे जे मधून त्यांनी केलेलं आहे. आज जे जे आहेत ते जे जे मधून कधी कुठल्या बॅचला होतं तुम्ही काय? मला काय आठवण, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने तर मोठे दिसताय. म्हटलं आहेच, म्हटलं खूप नाही, म्हटलं एक आठ एक वर्षांनी मोठा आहे. असा आमचा विषय झाला. जे जे ला मग म्हटलं तुमचं जे जे वेगळं, माझं जे जे वेगळं. तर म्हणे कुठलं? म्हटलं तुम्ही जे जे स्कूल ऑफ आर्ट मधून शिकलो आणि मी अच्युत पालव जे जे लिहितात ते बघून शिकलो. हा म्हटलं जे जे मधला फरक आहे.
मस्त
त्यांना एवढा आनंद झाला, मला तुम्ही बोललेच सुद्धा फार छान.
मस्त मस्त.
बरं, ह्याच्याबरोबर आणखी एक आहे की हस्ताक्षराचं किंवा सुलेखनाची म्हणून तुम्ही मुलाखत घेताय, पण माझी माझ्या कविता सुद्धा तेवढ्याच आहेत, माझ्या चारोळ्या सुद्धा बऱ्याच आहेत, माझे लेख सुद्धा बरेच आहेत.
हा हा,
महाराष्ट्र टाइम्स मध्ये माझे वारंवार लेख येत असतात.
अरे वा,
हा बऱ्याच. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी दुकान जेव्हा केलं त्यावेळेला आज संपूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये भारतामध्ये जे जे टॉपर आहेत निरनिराळ्या क्षेत्रातले, ते व्यावसायिक असो, सिनेमातले असो, नाटकातले असो, ते प्रत्येक जण माझे कस्टमर होते दुकानात. विजय मल्ल्या पण माझा कस्टमर, नीरव मोदी पण माझे कस्टमर, रतन टाटा माझे कस्टमर, अझीम प्रेमजी कस्टमर चोंडीला.
छान. मग तिकडे अलिबागला.
हा, नंतर तुमचे सालीम अली पक्षीतज्ञ हे माझे customer, Narayan Murthy customer, Prashant Damle customer माझा, किंवा तुमचा राम आपले हे मंगेश पाडगावकर माझ्या दुकानात येऊन गेलेले आहेत.
अच्छा,
असे म्हणजे निरनिराळ्या क्षेत्रातले, नाटकातले वरती विक्रम गोखले काय ते सुद्धा आलेले आहेत. पिक्चरमध्ये म्हटलं तर पिक्चर मधले शाहरुख खान सुद्धा माझ्या दुकानात येऊन गेलेला आहे. म्हणजे एकदा तो येऊन गेलेला आहे म्हणायचं. असे निरनिराळ्या क्षेत्र रवी शास्त्री कायम ह्या लोक नाही, ह्या लोकांचे काय बंगले तिकडे आहेत आमच्या त्या भागामध्ये, त्यामुळे त्या ते यायचे.
व्हिजिट करायची. हम्म.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या दुकानचा सुवर्ण महोत्सव मी साजरा केला. ची पत्रिका आहे ती मी पत्रिका घेतली आणि नुकतंच माझ्या मिसेस दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन झाले, तर त्या ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरना शेवटी आभार म्हणून काहीतरी द्यायचं, ते मी ग्रीटिंग देणार आहे.
मस्त.
तर ते हे ग्रीटिंग मी बनवलेलं आहे.
वा, मस्त,
हे असं ग्रीटिंग दिलं की त्याच्यामध्ये त्यांचे आभार मानतात आणि हे ग्रीटिंग कायम राहील.
छान.
दुसरी कुठली वस्तू दिली तर ती फक्त टेबलावर राहील, पण हे ग्रीटिंग त्यांच्या कायम लक्षात राहील. न बोलता करणार आहे, कारण काय ठरवलं तर आपलं काही होणार नाही.
पुढच्या वर्षीसाठी मस्त एक ठरवा की मला माझ्या कविता माझ्या हँडरायटिंगमध्ये लिहायच्या आहेत, बरं वाटेल.
करायचंय, ते करायचंय, ते डोक्यात आहे, त्यामुळे तो राहून गेला
प्लॅटिनम प्लॅटिनम जुबलीला एकदम मस्त होईल. स्वतःला गिफ्ट करा,
आहे. ते ते करायचंय मला सगळं आहे, म्हणजे डोक्यात हे सगळं आहे.
वाचणाऱ्यांनाही मजा येईल.
हा, पण कसं आहे की आपण इतरांची कामं सहज करतो, पण आपल्या करायला वेळ मिळत नाही. तसं झालंय माझं. अशी बऱ्याच गोष्टी माझ्या नाही, हा तरच होईल ते.
नाही, हे पण इतरांसाठीच आहे असा विचार करून केलात तर होईल.
आणि आता लोक आणि माझ्या कविता मला हस्ताक्षरात छापायला मिळाल्या नाही, जमल्या नाही, त्यामुळे पुस्तक राहून गेलं. आणि माझ्या स्वतःच्या साठ कविता लिहायला मला एवढ्या वर्षात वेळ नाही मिळाला.
नाही, तुम्ही लिहा आता, संकल्प करा पुढ- पुढच्या वर्षीसाठी तुम्ही
आहे ते आता मी न बोलता करणार आहे. पण ह्या सगळ्यामध्ये मात्र एक आहे, खूप समाधानी आहे मी, खूप समाधानी आहे.
सॅटिस्फॅक्शन.